नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथील लाल कांद्याच्या पन्नास वाहनांमधून आणि उन्हाळ कांद्याच्या दोनशे वाहनांमधून चार हजार क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज लाल कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे एक रुपया आणि सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपये आणि सरासरी एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.